Download the ZEE5 app now.
बस होतच असतात आणि आता तू एक भयपटामध्ये काम करणार आहेस, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
पर्सनली मी खरंच घाबरते, <laughs> खूप जास्त घाबरते. पण येस, ऑफकोर्स माझं जे कॅरेक्टर आहे एक घर मंतरलेलंमध्ये गार्गी महाजनचं, ती खूप निडर आहे आणि बेसिकली तिचा एकच फंडा आहे आयुष्यात, जर का विश्वास ठेवायचा असेल तर मग ती गोष्ट त्या गोष्टीच्या मुळाशी जायचं, ती आहे ह्याची खात्री करून घ्यायची आणि जर असेल तरच त्याच्यावर विश्वास ठेवायचा. आपण बघितलेली नाहीच आहे गोष्ट आणि तरीसुद्धा कोणीतरी काहीतरी म्हणतंय म्हणून आपण घाबरतोय, तर ती तशी नाही आहे अजिबात. ती खूपच निडर आहे आणि तिला बेसिकली असं वाटतं की श्रद्धा असणं चांगलं आहे, पण अंधश्रद्धा हे कधीही वाईट. त्यामुळे तिला बेसिकली ह्याच्या मुळाशी पोहोचून तिला लोकांना हे प्रूव्ह करून द्यायचं आहे की ही एक अंधश्रद्धा आहे आणि अंधश्रद्धेला तुम्ही भुलून त्याच्यावर विश्वास ठेवून नको त्या गोष्टी करायला जाऊ नका. कारण बऱ्याचदा काय होतं की आजही अनेक ठिकाणी असं होतं की अरे काहीतरी न बघितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवून मग बाबांकडे कुठल्या किंवा कुठल्या तरी अशा अशा भाकड कथांवर विश्वास ठेवून कोणाहीकडे जाऊन झाडणं होतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी होतात ज्यामुळे तुमचंच नुकसान होतं. त्यामुळे तिचं असं म्हणणं आहे की तुम्ही प्लीज अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका आणि तिला मुळात ही अंधश्रद्धा मिटवायची आहे.
ह्या मालिकेमध्ये तू पत्रकाराचा तू रोल करतेस असं कळलेलं आहे. तर पत्रकाराची जेव्हा भूमिका आली, अर्थातच तर तुझे खूप मित्रमैत्रिणी असतील की ज्यांच्याकडून खूप सारे कॅरेक्टर्स जाणून घेतले होतेस, खूप मूवीजसुद्धा तू कुठेतरी स्टडी केला असेल. काय होते यामागची सगळी प्रोसेस? किती दिवसांपूर्वी तुझ्याकडे हा रोल आलेला होता? आणि
खरं तर मला विचारलं गेल्यानंतर मला असं थोडीशी भीती वाटली. मला असं झालं की एकतर सस्पेन्स थ्रिलर असल्यामुळे कसं काय होईल, काय होईल हा विचार डेफिनेटली माझ्याही मनात आला. पण मग मला असं वाटलं की खूप स्ट्रॉंग कॅरेक्टरनी मला पुन्हा एकदा झी युवावर किंवा स्मॉल स्क्रीनवर यायला मिळतं आहे, त्यामुळे माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट होती. मुळात जर्नलिस्ट कुठेतरी ना मला इमेन्स रिस्पेक्ट आहे, कारण मी बघतीये आज मी या क्षेत्रात काम करत असताना अनेक जणं स्टोरी कवर करायला येतात. तुमच्यापैकी अनेक जणं, तुमच्यापैकी सगळेच ऑलमोस्ट मित्रमैत्रिणी आहेत, सेटवर येत आहेत गेली अनेक वर्ष, त्यामुळे मी तुमचं काम बघतीये. मी तर फक्त पात्र साकारतीये, पण मला माहिती आहे की खऱ्या आयुष्यात जे जर्नलिस्ट असतात त्यांना काय काय करावं लागतं. साईटवर वेळ नाही, काळ नाही, कुठल्याही कितीही काहीही झालं, कितीही काय म्हणतो त्याला खूप धोकादायक जरी असलं तरी तिथे त्या क्षणी त्यांना असण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नसतो. त्यामुळे एकतर मला प्रचंड रिस्पेक्ट आहे आणि फॉर्च्युनेटली ह्या सिरियलमध्ये मला जर्नलिस्ट प्ले करायला मिळतं आहे, ह्याचा मला खूप आनंद आहे.
सुरुची, आत्ता आपण मस्त बॉनफायर केलं आणि त्याच्यावर भूताच्या गोष्टी असा सगळा हा कार्यक्रम पार पडला.
Yes. <laughs>
लहान असताना युजुअली आपण हे सगळं करायचो.
Right.
तू असं कधी एन्जॉय केलंस का हे सगळं माहोल?
Yes, of course, of course. मला लहानपणी मला खूप इंटरेस्ट असायचा या भूतांच्या गोष्टींमध्ये आणि ऑफकोर्स असं होतं ना की खूप लहान मित्रमैत्रिणी एकत्र आम्ही सगळे बसल्यानंतर तो माहोल क्रिएट व्हायचा बेसिकली. ह्या गोष्टी खऱ्या आहेत खोट्या आहेत ह्याही पलीकडे सगळेजण एकत्र आणि छान गप्पा मारतायत, त्यामुळे मोठ्यांकडून कुठेतरी भूताच्या गोष्टी सांगा ना, हे I think सहज आपल्या सगळ्यांमध्येच असतं. सगळ्यांच्या बालपणाचा एक हा भाग असतो जो माझ्याही बालपणाचा होता, त्यामुळे त्याचा कुठेतरी आत्ता मला फायदा होणार आहे याचाच आनंद आहे.
आणि ह्या बंगल्यामध्ये खूप अशा भुताटकीच्या गोष्टी आहेत आणि तुझ्या मनात आता भीती आहे का की इथे आता तू शूट करणार आहेस तर?
येस, ऑफकोर्स माझ्या मनात सुरुची म्हणून प्रचंड भीती आहे. मी जसं म्हणाले, गार्गी हे कॅरेक्टर खूपच निडर आहे आणि तुम्ही जर का बंगला बघितला तर हा ॲप्ट आमच्या सगळ्या आर्ट डिरेक्टर्सनी मिळून चॅनल सगळेच त्यासाठी आहेत. त्यांनी खूप कमाल असा हा बंगला तुमच्यासमोर उभा केला आहे. पण येस, ऑफकोर्स सुरुची म्हणून कुठेतरी पर्सनली ह्याबद्दल खूप काही ऐकल्यामुळे ती भीती कायम माझ्या मनात असणार आहे.
आणि सुरुची म्हणून तुझा भूतांवरती विश्वास आहे का?
जसं मी म्हणेन की मी कधी बघितलेलं नाही आहे. मला आजपर्यंत ज्या लहानपणापासून सांगितलेल्या गोष्टी आहे किंवा जनरली आपल्याला माहिती असतात काही गोष्टी, मला असं वाटतं की अनुभवलेल्या गोष्टी आपल्याला जास्त लक्षात राहतात. फक्त सांगितलेल्या गोष्टी ज्या डोक्यात असतात ना, त्या संकल्पना कधीतरी भीतीदायक होऊन जातात. जेव्हा म्हणजे आता मी सुरुची म्हणून सांगेन की नॉर्मली मला भीती नाही आहे कसली, पण मी रात्री एकटी जर का घरी असेन तर ऑफकोर्स मला ह्या सगळ्या सांगितलेल्या गोष्टी नेमक्या त्यावेळेला आठवतात आणि मला खरंच खूप मी घाबरते.
सुरुची, तू इतके दिवस शूट करते यासाठी आम्ही प्रोमो बघितला झी युवावर आणि त्यानंतर जो शूटही सुरू आहे. बराच काळ एक काही दिवसांचा गेला असेल.
येस.
एखादा अनुभव वगैरे काही चाहूल वगैरे असं लागले, काही घडलंय?
नाही, फॉर्च्युनेटली मी असं म्हणेन की आम्ही जरी हे अशा पद्धतीची serial करत असलो तरीसुद्धा आमच्या इथलं खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं. म्हणजे आयरिस हे आमचं प्रोडक्शन हाऊस आहे, zee Yuva टीम अख्खी, आमचे सगळेच लोकं सेटवरचे खूप पॉझिटिव्ह. इनफॅक्ट ज्या जागा आम्ही सिलेक्ट केल्या आहे शूटिंगसाठी त्यासुद्धा इतक्या पॉझिटिव्ह आहेत की हा फक्त एक अनुभव म्हणून ऐकवला जातो आणि तो तुम्हाला एनॅक्ट करायचा आहे. त्याच्या पलीकडे फॉर्च्युनेटली अजून तरी असा कुठलाच अनुभव मला आलेला नाही आहे.
सुरुची या निमित्ताने अंधश्रद्धेचं निर्मूलन करताना दिसणार आहे या मालिकेमध्ये. म्हणजे तिचा अर्थातच विश्वास नाहीये, पण प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा तुला जर असा कुठला इनिशिएटिव्ह घ्यायला लागला तर तू घेणार आहेस का?
येस.
आणि ही मालिका त्यासाठी तुझ्यासाठी किती मार्गदर्शक ठरणार आहे?
नाही, डेफिनेटली ठरेल. कारण मी जेव्हा हा रोल स्वीकारला किंवा मला जेव्हा कोणाला म्हणजे एक जर्नलिस्ट ही एक इंडिव्हिज्युअल नाही आहे, जर्नलिस्ट एक इंडिव्हिज्युअल नाही आहे, आपण कोणाला तरी रिप्रेझेंट करतो आहे. जसं मी मागच्या सिरियलमध्ये मी डॉक्टर्सला रिप्रेझेंट करत होते, तसं आता मी जर्नलिस्टला रिप्रेझेंट करते आहे. त्यामुळे डेफिनेटली कुठेतरी मला असं वाटतं की काही ज्या चुकीच्या गोष्टी घडत आहेत त्या जर का त्याचा भाग आपल्याला ते बंद करण्यासाठीचा भाग जर का होता आलं तर डेफिनेटली मला ते आवडेल.
आणि या मालिकेत तू दोन को ॲक्टर्स सोबत दिसणार आहेस, तर नक्की त्यांच्यासोबत तुझं रिलेशन काय असणार आहे?
मला असं वाटतं की सगळंच तुम्हाला आत्ता असं सांगण्यापेक्षा एकतर सुयश आणि माझं हे सरप्राईजच होतं एकत्र पुन्हा एकदा झी युवावर येणं. तर पुढे आता ह्या एक्झॅक्ट सिरियलमध्ये तुम्ही काय काय बघणार आहात, I think ते तुम्ही बघा, कारण ते खरंच सरप्राईज आहे आणि ती बघण्यात तुम्हाला जास्त मजा येईल.
लास्ट क्वेश्चन. आता एक शेवटचा क्वेश्चन, तो म्हणजे या मालिकेतल्या तर तू आतापर्यंत काम करतेस, प्रोमो सुद्धा शूट झालेला आहे, तर तुझ्या मताप्रमाणे काय आहेत याचे USP factors ज्यासाठी तू आवाहन करशील प्रेक्षकांना ही मालिका पाहण्यासाठी?
मला असं वाटतं ek ghar mantarlela ही कथा तुम्हाला वाटत असेल की भूताटकी किंवा अशी, तर ती तशी नाही आहे. सस्पेन्स थ्रिलर आहे मुळात. आणि एकतर ह्याचा USP असा आहे की ही जर्नलिस्ट आहे, प्लस तिला काही चुकीच्या गोष्टी ज्या घडतायत या देशातल्या त्या तिला दूर करायच्या आहेत आणि त्यासाठी ती लढतीये. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ती कशी पुढे जाते आणि ek ghar mantarlela ह्या घराचं काहीतरी रहस्य आहे, ते रहस्य ती कशी सॉल्व्ह करते हे तुम्हाला दिसणार आहे. सो तुम्ही प्लीज बघा.
Download the ZEE5 app now.